शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेत राष्ट्रीय पातळीवर विजयी झालेल्या विद्यार्थिनींचा साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने सन्मान. दिल्ली गाझियाबाद येथे नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय पातळीवरील शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेत राहुरी फॅक्टरी येथील श्री छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या विद्यार्थिनी प्रज्ञा गडाख, तनिष्का गवळी, श्वेताली गोपाळे आदींचा राहुरी फॅक्टरी येथील साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने सन्मान करण्यात आलाय. यावेळी बोलताना साई आदर्श मल्टीस्टेटचे संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे म्हणाले की, साई आदर्श परिवार नेहमीच खेळाडूंच्या पाठीशी उभा राहिला आहे. ग्रामीण भागातील खेळाडू यश मिळवत आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. भविष्यातही संस्थेच्या वतीने अशा होतकरू खेळाडूंना सातत्याने प्रोत्साहन देण्यात येईल. यावेळी श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कोळसे, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक अशोक उर्हे, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, योगगुरू किशोर थोरात, दत्तात्रय गोपाळे, मॅनेजर सचिन खडके आदींसह साई आदर्श परिवारातील सदस्य उपस्थित होते.
साई आदर्श मल्टीस्टेटच्या वतीने आमचे सत्कार करण्यात आले. आम्ही नॅशनल खेळून आलो गाझियाबादवरनं, तर आमची फर्स्ट प्लेस आली शूटिंग बॉलमध्ये. तर त्यामुळे thank you आमचे सन्मान केल्याबद्दल. साई आदर्श मल्टीस्टेटतर्फे सन्मान केले त्याबद्दल धन्यवाद.
आज आपल्या साई आदर्श मुख्य कार्यालयात आपण ज्या शूटिंग बॉलमध्ये ज्या मुली नॅशनल लेवलला आपल्या राहुरी फॅक्टरी येथील खेळलेल्या आहेत त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी आयोजित केला होता. त्यापैकी कॅप्टन प्रज्ञा गडाख असेल, त्याचप्रमाणे तनिक्षा गवळे असेल, श्वेताली गोपाळे असेल, या नॅशनल शूटिंग बॉलमध्ये त्यांनी खूप चांगलं त्या ठिकाणी कामगिरी बजावलेली आहे. त्यानिमित्तानं साई आदर्श परिवाराने आज त्यांचा सन्मान केलेला आहे. या प्रसंगी ज्ञानदेव माऊली कोळशे, त्याचप्रमाणे अशोकराव उरे, किशोरजी थोरात, दीपकजी त्रिभुवन व इतर साई आदर्श परिवारातील मान्यवर सर्व उपस्थित होते. त्यांनाही धन्यवाद देतो आणि खूप चांगलं काम या मुलींनी आपल्या गावासाठी आपलं नाव उंचावलेलं आहे. त्यांचाही त्या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्व त्या ठिकाणी खेळाडूंना मी किंवा खेळाडूंना व बाकीच्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण त्या ठिकाणी शाळेत असताना खेळत राहिलं पाहिजे. कुठलाही खेळ आपण खेळला तर त्याचा निश्चित त्याचा फायदा आपल्या शारीरिक तंदुरुस्ती आणि साठी होतो आणि त्या खेळाचे मार्कही आपल्याला त्या ठिकाणी परीक्षेसाठी मिळत असतात. म्हणून आपण त्याचाही फायदा त्या ठिकाणी घ्यावा आणि सर्वांनी त्याचं आपलं योगदान खेळासाठी देत राहावं ही विनंती या निमित्ताने करतो. साई आदर्श परिवार नेहमीच आपल्या सर्वांच्या पाठीशी त्या ठिकाणी उभा राहिला, इथून पुढेही काळातही उभा राहील, हे एवढेच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.